शासन निर्णय 2020, माननीय उच्च न्यायालय आदेश 2014, माननीय विभागीय आयुक्त आदेश 2015, माननीय उच्च न्यायालय आदेश 2023 अंमलबजावणी झालीच पाहिजे. 5 महिन्यापासून झोपडपट्टी धारकांचे ते राहत असलेल्या जागेची मोजमापे घेण्याचं थांबलंय. ते तात्काळ चालू झालं पाहिजे. मोजमापे घेऊन पूर्ण झालेल्या झोपडीचे लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काचे उतारे ताबडतोब मिळालेच पाहिजे. या मागणीसाठी आज महापालिकेसमोर उपोषण करण्यात आलं. झोपडपट्टी पुनर्वसन समिती सांगली संस्थापक सुजित कुमार काटे, माजी आमदार नितीन शिंदे, संतोष कदम, सामाजिक कार्यकर्ते संजय मामा पवार, भाजपचे अविनाश मोहिते व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या मागणीनुसार हायकोर्टानं सांगलीतील 37 झोपडपट्टीमधील झोपडपट्टीधारकांचं मोजमाप करून लेआउट तयार करून त्यांना 7/12 उतारे द्यावेस अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. आणि ते आदेश दिल्यानुसार काम सुरू होतं, परंतु गेल्या 5 महिन्यापासून ते काम ठप्प झालेलं आहे. तर ह्या समितीला महापालिका प्रशासन उत्तर देतंय की आमच्याकडं मनुष्यबळ नाही, आमच्याकडं यंत्रसामुग्री नाही. माझं त्यांना सांगणं आहे की काहीही करा, मनुष्यबळ उपलब्ध करा, यंत्रसामुग्री उपलब्ध करा, तशा पद्धतीचा प्रस्ताव नगरविकास खात्याकडं पाठवा, तो मंजूर करून आणून द्यायची जबाबदारी आमची आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये तातडीनं हे जे उर्वरित राहिलेले झोपडपट्टी धारक आहेत त्यांचा लेआउट तयार करून मोजमाप करून त्यांना 7/12चे उतारा द्या. आणि जर हे उतारे दिले नाही तर ह्या महापालिका प्रशासनाला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा या ठिकाणी मी या झोपडपट्टी धारकाच्या वतीने देतो.
शासन निर्णय 2002ची अंमलबजावणी होत नव्हती म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली. तर शासन निर्णय 2002 काय होता की महाराष्ट्र राज्यामधील पुणे आणि मुंबई वगळून जे झोपडपट्टीधारक आहेत त्यांना आहे त्या ठिकाणी मालकी हक्काचे उतारे देण्याचा, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होईना म्हणून आम्ही उच्च न्यायालयात गेलो, जनहित याचिका दाखल केली. उच्च न्यायालयानं 2014ला निर्णय दिला, आदेश दिला की 2011 प्रमाणे शासन निर्णय अनुसूचित जाती, जमाती, भूमिहीन, शेतमजूर या लोकांना जे त्यांचं वास्तव्य आहे त्याच ठिकाणी त्यांना मालकी हक्काचे उतारे द्या म्हणून. यानंतर 2015ला विभागीय आयुक्त पुणे यांनी एक अध्यादेश काढला जिल्हाधिकाऱ्यांना की या शासन निर्णयाची व माननीय उच्च न्यायालयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. ग्रामीण भागामध्ये तहसीलदार आणि शहरी भागामध्ये मनपा आयुक्त यांची कमिटी स्थापन करा आणि झोपडपट्ट्या धारकांच्या जागांवर जाऊन त्यांचं मोजमाप करा, त्यांचे लेआउट तयार करा आणि त्यांना मालकी हक्काचे उतारे द्या. आणि त्यानुसार आम्ही आपल्या महापालिका क्षेत्रातील जवळपास 42 ठिकाणच्या झोपडपट्ट्यांची मालकी हक्का पत्रकी नोंद व्हावी म्हणून माननीय आयुक्त साहेबांची गेली 2020 पासून पाठपुरावा करीत आहे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी आपण करा म्हणून त्यांनी वारंवार या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मागील वर्षी 8 सप्टेंबरला आम्ही क्रांती दिना दिवशी आमरण उपोषण करायचं ठरवलं, पण त्यावेळेला आदल्या दिवशी माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला बोलवून घेऊन ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे आदेश दिले, आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रायोगिक तत्वावरच्या 5 झोपडपट्ट्यांचं मोजमाप 8 दिवसामध्ये पूर्णही केलं. जवळपास 1350 झोपडपट्ट्यांचं मोजमाप आज अखेर पूर्ण झालेलं आहे 5 ठिकाणच्या. उर्वरित 37 ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप बाकी आहे. याचबरोबर या सर्व झोपडपट्ट्यांचे लेआउट करणं बाकी आहे. लेआउट तयार करून त्यांना मालकी हक्काचे उतारे देणे बाकी आहे. हे सगळं असताना आम्ही संबंधित विभागाशी पाठपुरावा करत असताना ते असं म्हणतात की एवढे मोठे लेआउट तयार करायला आमच्याकडे मस्तरी नाही आहेत, आमच्याकडे यंत्रसामुग्री नाही आहे. हा विषय शासनाचा आहे, प्रशासनाचा आहे, आम्हाला या गोष्टी सांगून का उपयोग आहे? त्यामुळे गेली 5 महिने झाली त्यांनी चालढकल केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की या ठिकाणी झोपडपट्टी धारकांकडे हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत आणि म्हणूनच आम्हाला स्वातंत्र्यानंतर 70 वर्षानंतर सुद्धा घटनेनं दिलेल्या मूलभूत अधिकाराची मागणी करण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागतं आणि म्हणूनच या ठिकाणी आज आम्ही प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण पुकारलेलं आहे. जोपर्यंत 37 + 5 ठिकाणच्या झोपडपट्टी धारकांचं मोजमाप करून मालकी हक्काचे उतारे किती दिवसात तुम्ही देणार आहे ते आम्हाला लेखी देत नाही, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.